आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे गाढव आणि कुत्रा. गोष्टीचं नाव काय आहे?
गाढव आणि कुत्रा.
बघा, एक शेतकरी असतो आणि त्या शेतकऱ्याकडं एक गाढव असतं आणि एक कुत्रा असतो.
कुत्रा असतो.
मग तो शेतकरी शेतातून रोज संध्याकाळी घरी आला की ते कुत्रं पळत पळत जायचं, त्या शेतकऱ्याच्या अंगावर उड्या मारायचं, त्याच्या पायाला चाटायचं. मग शेतकरी पण त्याचा खूप लाड करायचा. आणि गाढव मात्र बिचारा एका कोपऱ्यात बांधलेलं असायचं, ते लांबून बघत राहायचं. आणि मग त्याला वाईट वाटायचं की शेतकरी कुत्र्याचाच खूप लाड करतो, माझा काही लाड करत नाही.
नाही.
मग गाढवाला काय वाटतं की तो कुत्रा जसं करतोय तसं आपण केलं तर तो शेतकरी काय करेल, आपला लाड करेल. मग दुसऱ्या दिवशी काय होतं, संध्याकाळी शेतकरी कामावरून येतो. तो कामावरून आल्या आल्या गाढव काय करतं, कुत्र्याच्या आधी पळत जातं आणि शेतकऱ्याच्या अंगावर उड्या मारायला लागतं, त्याला चाटू लागतं. गाढव मोठं असतं की नाही रे, त्या गाढवाच्या पायाच्या ओझ्यानं शेतकरी खाली पडतो. आणि मग शेतकऱ्याला खूप राग येतो. शेतकरी काय करतो, एक मोठी काठी घेतो आणि गाढवाला बदड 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 बदडतो. आणि मग इथं गोष्ट संपली. तर या गोष्टीवरून आपण बोध काय घ्यायचा की आपण कुणाशी तुलना करायची नाही. प्रत्येकाकडे वेगवेगळे गुण असतात, आहे की नाही? तो कुत्रा लाड करतो शेतकऱ्याचा, म्हणून त्या गाढवाने तसं उड्या मारून शेतकऱ्याच्या अंगावर चालतील का रे? नाही.
नाही.
म्हणजे कुत्र्याचे गुण वेगळे आहेत, गाढवाचे गुण वेगळे आहेत. कुत्रा हा इमानदार असतो, घराचं रक्षण करतो. गाढव हे ओझं वाहून नेण्यासाठी पाळतात. मग प्रत्येकात वेगवेगळे गुण असतात. तर आपण जसे आहोत तसंच राहायचं, दुसऱ्याशी आपली तुलना करायची नाही.
नाही.
आवडली गोष्ट?
आवडली.